काम करतोय. लोकसभेमध्ये देखील ते अनेक प्रश्नांना त्यांना वाचा फोडलेली आहे. खरं म्हणजे सुजयचे आजो पंजोबा विठ्ठलराव विखे पाटील यांनी या देशात सहकाराचं बीज रोवलं आणि स्वर्गीय बाळासाहेब विखे पाटील आणि राधाकृष्ण विखे पाटील साहेबांनी त्याचा वटवृक्ष केला आणि आता ती परंपरा वारसा सुजय पुढे चालवतोय. आणि म्हणून खऱ्या अर्थाने प्रत्येक घटनेत इथल्या सामाजिक सांस्कृतिक प्रत्येक घडामोडीमध्ये एक आपला तरुण नेता म्हणून सुजय विखे पाटील हे इथल्या लोकांसोबत आपल्या सोबत असतात आणि प्रत्येकाच्या सुखदुःखामध्ये धावून जाण्याचं काम सुजय विखे करतायत. आणि म्हणून सुजय याला इथल्या सर्व भागाची जाण आहे, तरुणांच्या प्रश्नाची जाण आहे, त्याच्या कामाचा झपाटा ते आपण पाहिलाय. लोकसभेत मगाशी म्हटल्याप्रमाणे या मतदारसंघातले किंबहुना राज्यातले प्रश्न देखील ते हिरिरीने मांडतात आणि मतदार देखील सुशिक्षित आणि सुसंस्कृत उमेदवाराच्या पाठीशी उभं राहतात. हा देखील इथला इतिहास आहे. आणि म्हणून सुजय याच्या नावातच जय आहे, त्यामुळे त्याचा पराजय होणे अशक्य आहे. आणि म्हणून त्यांचा लीड वाढवायचा आहे आपल्याला, एवढंच काम करायचंय. आणि म्हणून आणि विरोधकांच्या लंकेचं दहन करायचं आहे. हे बरोबर लक्षात ठेवा. हे महाविकास आघाडी रावण रूपी लंकेचं दहन कोणी केलं? हनुमानजीने. उद्या हनुमान जयंती आहे आणि एक संकल्प करा, मोदी गॅरंटीवर लोकांचा विश्वास आहे. सगळ्या गॅरंटी फेल झाल्यात, एकच गॅरंटी चालली ती म्हणजे कुठली? मोदी गॅरंटी. आणि म्हणून पुन्हा प्रधानमंत्री त्यांना करण्याची गॅरंटी तुम्ही आम्ही सगळ्या देशवासियांनी घेतली आहे ना. आणि म्हणून हे इंडिया आघाडी वगैरे जे आहे, मगाशी देवेंद्रजींनी सांगितलं कसं ते एक इंजिन, त्या इंजिनमध्ये एकच माणूस बसतो, इथं माणसांना बसायला डबे नाहीत. इकडं आपल्याला मोदीच्या मोदी साहेबांच्या इंजिनला डबेच डबे आहेत आणि म्हणून त्या डब्यात सुजयला पाठवायचं आहे तिकडे दिल्लीला, पाठवणार ना. आणि म्हणून मोदींच्या नखाची सर देखील इंडिया आघाडीला येणार नाही.
राहुल गांधी अजून त्यांचं लॉन्चिंग झालं नाही. मोदीजींनी तर इस्रोच्या माध्यमातून चंद्रावर चांद्रयानचं यशस्वी लॉन्चिंग केलं, पण राहुल गांधींचं गेल्या पन्नास वर्षात लॉन्चिंग होऊ शकलं नाही. ते कसा देश पुढे नेणार? आणि म्हणून तुम्ही एकीकडे विचारलं तुम्हाला मोदी पाहिजे का राहुल पाहिजे, तुम्ही काय सांगणार? राहुलला थोडी गरमी झाली, गरम झालं की थंड हवा खायला विदेशात जातो. मग उन्हा तानामध्ये चोवीस तास काम करणारे आपले प्रधानमंत्री पाहिजे का थंड हवा खायला जाणार राहुल पाहिजे? आणि म्हणून राहुल गांधी स्वप्नात सुद्धा कोणी विचार केला तरी सुद्धा कधी या देशाचे प्रधानमंत्री होऊ शकत नाहीत. या देशाचा प्रधानमंत्री होण्याचा अधिकार फक्त मोदी साहेबांनाच आहे, कारण त्यांनी आपलं जीवन पूर्ण देशाला समर्पित केलंय, देशाला एका उंचीवर नेऊन ठेवलंय. आणि म्हणून मगाशी सर्व योजना देवेंद्रजींनी सांगितलेल्या आहेत. आणि म्हणून कुणालाही विचारलं, दूध पिता बच्चा भी बोलेगा फिर एक मोदी, फिर फिर एक बार मोदी सरकार, अब की बार, अरे अब की बार चार सौ पार ना, अब की बार चार सौ पार आणि फिर एक बार आणि फिर एक तिसरी बार सुजय. आणि म्हणून नो लंके ओनली विखे पाहिजे ना. अरे असं ड्रामा करून निवडून यायला येत निवडून येत नाहीत लोक, त्याला काम करावं लागतं, काम लोकांच्या दुःखात सहभागी व्हायला लागतं. हे विखे पाटील परिवार किती वर्षापासून इथं काम करतात, त्यांची जड एवढी खाली खोलवर गेलेत, महाविकास आघाडीचं वरून कोण आला तरी ते उकडू शकत नाहीत. आणि म्हणून मी आपल्याला एवढंच सांगतो, या ठिकाणी ज्या काही पाणी योजना असतील, इतर योजना असतील, विकास प्रकल्प असतील, राधाकृष्ण विखे पाटील त्यांचे वडील, त्यांचे पंजोबा, आता सुजय विखे या ठिकाणी काम करतायत. त्यामुळे मी आपल्याला एवढंच सांगतो, आज येथे आपलं मतदान किती तारखेला आहे? तेरा मे ला आपलं सुजयचं मतदान आहे आणि सुजयच्या मतदानामध्ये आपण सगळ्यांनी महायुतीचा उमेदवार म्हणून कमळा समोरचं बटन दाबून सुजय विखेचा मागचा लीड तोडून पुढे जायचं आहे, ही विनंती आपल्याला करायला आलोय. आणि म्हणून येत्या निवडणुकीत आपल्या राधाकृष्ण विखे पाटील असतील, आपले सुजय असेल, अनेक पाणी योजना आणल्या. नगर जिल्ह्यात सहा आणि नाशिक जिल्ह्यात एक अशा सात तालुक्यामध्ये एकशे ब्याऐंशी गावांना आपण पाणी दिलंय. आता येत्या निवडणुकीत तुम्हाला कुणाला पाणी पाजायचं आहे? विरोधकांना. आणि म्हणून ही जबाबदारी तुमची आहे. आणि म्हणून मोदींच्या शब्दावर विश्वास आहे, मोदी है तो मुमकिन है. आणि म्हणून येत्या निवडणुकीत आपण सुजयला मतदान करणार. सुजयला मत म्हणजे मोदींना मत, कमळाला मत म्हणजे मोदींना मत, आणि महायुतीला मत म्हणजे देशाच्या विकासाला मत, एवढीच आपल्याला विनंती करतो. आणि पुन्हा एकदा सुजयला मी मनापासून शुभेच्छा देतो, आपल्या सगळ्यांच्या वतीने त्याचं मनापासून अभिनंदन करतो, कारण आपण एवढ्या उन्हात आलेला आहात. तेरा तारखेपर्यंत जागरूक राहा, अति आत्मविश्वासामध्ये आपल्याला जायचं नाही. एक एक मत महत्वाचं आहे. आपले पै पाहुणे, सगळे सोयरे, नातेवाईक, दोस्त मंडळी सगळ्यांना इकडं सांगायचं आहे की सुजय विखेची निशाणी कमळ, कमळाचं बटन दाबा आणि सुजयला दिल्लीला पाठवा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय श्रीराम, जय जय श्रीराम.
सगळ्यांनी जोरदार एकदा टाळ्या वाजवा. सगळ्या मान्यवरांचा इथे ग्रुप फोटो होतोय. फिर एक बार, फिर एक बार, अब की बार.
हे जननायक तू, राष्ट्र उद्धारक, समर्पणाची मूर्ती तू, या देशाच्या या जनतेच्या आकांक्षा.
एवढ्या उन्हामध्ये आपण सर्वजण आपला अमूल्य वेळ खर्च करून या ठिकाणी आलात.
आज आपण या अहिल्यानगरच्या सर्व जनतेला हे सांगितलं आहे की आपण सर्वजण या वेळेस परत एकदा तिसऱ्यांदा आदरणीय प्रधानमंत्री नरेंद्र मोदींना प्रधानमंत्री करण्यासाठी आपण तयार आहोत आणि त्यासाठी अहिल्यानगरचा खासदार आदरणीय प्रधानमंत्र्यांचे हात बळकट करण्यासाठी भारतीय जनता पार्टीचा होणार, हे सगळं आपल्या माध्यमातून आज सिद्ध झालेलं आहे. आपण सर्वजण आलात, आपले सगळ्यांचे मनापासून आभार. सगळ्या मीडिया टीमचे देखील एवढ्या उन्हामध्ये आपण या ठिकाणी थांबलात. सर्व युवक, ज्येष्ठ नागरिक, माता भगिनी, सर्व पोलीस डिपार्टमेंट आणि शासकीय कर्मचाऱ्यांचे देखील विनम्र अभिवादन आणि धन्यवाद करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय श्रीराम.
सगळ्यांचे मनपूर्वक आभार, धन्यवाद.
स्वप्नांकरिता शहरे गावे आदर्श होती. मातांचे तव कष्ट पाहुनी योजना उज्ज्वला दारी येती.
सावित्रींच्या लेकीसाठी शिक्षण साऱ्या मुलींना, शाहू फुलेंच्या शिकवणुकीचा पुढे चालवू वारसा.
भाजपा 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 स्वप्नपूर्तीचे.
नाव समृद्धीचे, नाव विश्वासाचे, नाव अभिमानाचे.
कुणी न पीडित कुणी न वंचित आवासाची योजना, बळीराजाच्या कल्याणास्तव पिकांना विमा.
The all-new Xiaomi fourteen with Leica cameras. See the world in a new light. Xiaomi fourteen.